माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मोत्याचा खण करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले मोती हिरवे आणि पिवळे आहेत. त्यानंतर हे पाच नंबरचे मोती आहे, तुंगूस धागा आहे, हा चाळीस नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सात नंबरची सुई आणि याला सुईला सगळ्यात शेवट दोरा ओवून घेतलेला आहे आणि इथे गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता आपण आपल्या कलाकृती करायला सुरुवात करणार आहोत. तर हे इथून खालून सुरू होणार आहे. पहिले सुरुवातीला सा चार हिरवे मणी, दोन पिवळे मणी घेतलेले आहे आणि या मण्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून सुद्धा दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता या दोन पिवळ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि हा जो हिरवा मोती आहे ह्याच्यातूनही इथून असा करून या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. तीन हिरवे मोती आणि दोन पिवळे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. दोरा ओढून घ्यायचा. त्यानंतर या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. आणि आता इथे आपण दोन पिवळे आणि तीन हिरवे मोती घेणार आहोत. दोन पिवळे आणि तीन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे परत तीन हिरवे दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे तीन हिरवे मोती, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढणार आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला तर हे लक्ष ठेवायचं, हिरवे मोती कुठे येणार, पिवळे मोती कुठे येणार, आणि पूर्ण आता हे जे आहे इथपर्यंत करायचं आहे आपल्याला. हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा करायचे आहे. तर ते दहा करून घ्या, त्यानंतर आपण पुढे पाहू.
त्यानंतर आता या पिवळ्या मोत्यातून तीन पिवळ्या मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. आणि आता इथे आपण चार पिवळे मोती घेणार आहोत. चार पिवळे मोती घेतले या मोत्यातून पुढच्या मोत्यातून. त्यानंतर परत हे जे दोन पुढचे मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू आणि त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढला. आणि आता तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतले या मोत्यातून आणि या दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि याच प्र पद्धतीने आता आपल्याला तीन तीन मोती घेऊन आपल्याला इत इथे संपवायचं आहे. जसं हा असं आलेलं आहे असंच येईल आहे, किंवा तुम्ही इथपर्यंत या, त्यानंतर पुढचं करू आपण. आता मोती दोरा या मोत्यातून काढलेला आहे आणि तीन पिवळे मोती घेणार आहोत. आणि आपण या पहिल्या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढू आणि याही मोत्यातून, आणि हे जे बाजूचे साईडचे जे आहे इथूनसुद्धा आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि या मोत्यातून काढला, आणखीन पुढचे जे दोन मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपल्याला चार हिरवे मोती घ्यायचे आहे. चार हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर पुढच्या पिवळ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मोत्यातून. जसे आता हे आपण केलं होतं तीन तीन मोती करून इथपर्यंत या. आता शेवटी इथे तीन हिरवे मोती घेतले आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे.
अशा रीतीने हे तिसरा भागही आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता या दोन हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे आणि हे पुढचे जे दोन मोती आहे हिरवे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आता ह्याच्या पुढचं जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. फक्त कसं आहे, आता एक लक्षात ठेवायचं, प्रत्येक वेळा एक दोन तीन तीन मण्यांमधून दोरा काढून घ्यायचा, मग इथे चार मोती घ्यायचे, इथून पुढे जायचं, चार मोती घ्यायचे, असं करत करत. आणि हेही लक्ष ठेवायचं, हा निमुळता भाग येईल असा हा. तर प्रत्येक वेळा आता हे झालं की तीन मोती तीन मोतीतून दोरा काढायचा आणि असं करत करत हा जो वरचा भाग आहे इथपर्यंत हळूहळू हळूहळू कमी होत जाईल. तर त्या पद्धतीत तुम्ही आता करायचं आहे. सुरुवातीला चार मोती घ्यायचे आणि या मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि ह्या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि याही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि आता तीन तीन मोती करत करत इथपर्यंत जायचं आहे की आपल्याला हा असा स्लोप आलेला दिसेल. तर तुम्ही हे करा. या मोत्यातून दोरा काढला, तीन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आहे, इथून या मोत्यातूनही काढला, त्यानंतर या मोत्यातून. आणि हे लक्षात येईल तुमच्या, हे निमुळतं जे येईल ना, तर हळूहळू करून दोन्हीकडे असं निमुळतं येईल. तर या मोत्यातून परत आपण दोरा, दोन मोत्यातून दोरा काढला आणि ह्या दोन मोत्यातूनही दोरा काढला आहे. आणि इथे आता आपण चार हिरवे मोती घेऊ. ते झाल्यानंतर मग तीन तीन करत परत इथे या टाईपमध्ये आणि राहिलेला आता तुम्ही पूर्ण करा. आता सगळ्यात शेवटी इथे चार मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून पहिले हिरव्या मोत्यातून या हिरव्या मोत्यातून, आणि आता आपली कलाकृती जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. तुम्हाला जर ही कलाकृती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.